मोहोळ मतदारसंघात पंढरपूर तालुक्यातील 17 गावांचा समावेश असून या 17 गावात विकासाचा फक्त बोलबलाच आहे. या गावांमध्ये लोकप्रतिनिधी आमदार यशवंत माने यांचे दुर्लक्ष असून ना पिण्याच्या पाण्याची सोय ना रस्त्याची, लोकप्रतिनिधीच्या मात्र कोट्यावधीच्या घोषणाच ऐकायला मिळतात. पण याच मोहोळ मतदारसंघात उद्योजक असणारे भावी आमदार राजू खरे यांनी कुठलेही पद नसताना हजारो कोटींचा निधी देऊन जनतेची तहान व दळणवळणाची सोय स्वखर्चातून केली. याच रस्त्याचे उद्घाटन भावी आमदार राजू खरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पंढरपूर तालुक्यातील विटे येथे उद्योजक राजू खरे हे आमच्यासाठी भाऊ आहे, ते पाठीशी उभे आहे म्हणून शेकडो महिलांनी राख्या बांधल्या. यावेळी भावी आमदार राजू खरे यांना मी तुमच्या पाठीशी भाऊ म्हणून सदैव राहील, राखी पौर्णिमेची भेट म्हणून महिलांना साडीही देण्यात आली. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचं पडघम वाजायला सुरुवात झाली आहे. हळूहळू आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत. मोहोळ विधानसभा मतदारसंघांमध्ये संभाव्य उमेदवार म्हणून उद्योजक राजू खरे यांच्याकडे पाहिले जाते. खरे यांनी मतदारसंघात स्वखर्चाने रस्ते, पाणी, वीज अशा प्रकारची कामे करत मतदारसंघात विकास कामांच्या माध्यमातून धडाका सुरू केला आहे. मोहोळ तालुक्यात गुंडगिरी, दडपशाही, दादागिरी आणि इंग्रजांना देखील लाजवेल अशा प्रकारच्या घटना समोर येत आहेत. वर्षानुवर्षे मोहोळ तालुक्यातील जनतेला त्रास सहन करावा लागत आहे. उद्योजक राजू खरे यांनी विटे येथील रस्त्याच्या कामाचे उद्घाटन करताना सांगितले की माननीय आमदार राजन पाटील यांच्यावर सडकून टीका करत आमदार यशवंत माने व माननीय आमदार रमेश कदम यांचा उल्लेख गेटकेट म्हणून केला. पहा काय म्हणाले राजू खरे.
त्यातल्या त्यात शेतकऱ्यांसाठी गुडघ्या इतक्या चिखलातून त्याला गावामध्ये जावं लागतं, अशी दैनंदिन अवस्था आहे. आणि मग देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 75 वर्ष झाली, आजही आम्हाला रस्ता मिळू शकत नाही, पाणी मिळू शकत नाही, आरोग्याच्या बाबतीत कुठं मोठं असं हॉस्पिटल नाही, शिक्षणाच्या बाबतीमध्ये कुठं असं मोठं कॉलेज नाही. आणि मग 50-50 वर्ष सत्ता यांच्या हातात देऊन आजही आपल्याला उपेक्षित राहावं लागतंय. आणि म्हणून गेले 3 वर्ष झाले या मतदारसंघामध्ये काम करत असताना वाड्या वस्त्यावरती, तालुक्यावरती सर्व विविध गावाला भेट देत असताना सर्वात जास्त मला भेटला तो शेतकरी भेटला. आणि शेतकऱ्यांनी मला काय मागितलं तर शेतकऱ्यांनी मला रस्ता मागितला आणि शेतकऱ्यांनी मला पाणी मागितलं. विभीषण अप्पा, आपण कारखान्याचे संचालक आहात, शेतकऱ्याला जर रस्ता दिला आणि शेतकऱ्याला जर पाणी दिलं तर या जगात शेतकऱ्यासारखा सुखी कोणीच नाही. परंतु तो शेतकरी संपन्न झाला तर माझ्या वाड्यावर येणार नाही, माझ्या कारखान्यावर येणार नाही, अशी जुलमी राजवट या मोहोळ मतदारसंघामध्ये. आणि मग दादागिरी, दडपशाही, तानाशाही, हुकुमशाही, कित्येक खून, आया बहिणीवर बलात्कार, अमानुष वागणूक, एक वेळ इंग्रज बरे, इतक्या बेकार पद्धतीची परिस्थिती या मोहोळ तालुक्यामध्ये अनगरकरांनी करून ठेवली. आणि मग या पंढरपूरचा भूमिपुत्र म्हणून पंढरपूरची 17 गावं या मोहोळ मतदारसंघाला जोडलेली आहेत. उत्तर सोलापूरची 24 गावं या मोहोळ मतदारसंघाला जोडलेली आहेत. एकूण 41 गावं उत्तर सोलापूर आणि पंढरपूरची मिळून या मोहोळ मतदारसंघाला जोडलेली आहे. आणि मोहोळ मतदारसंघातली 90 गावं आणि मोहोळ शहर. आणि मग या अशा परिस्थितीमध्ये 17 गावामध्ये भयानक असे विदारक चित्र. फुलचिंचोली असेल, आंबे चिंचोली असेल, विभीषण आप्पा परवा एक रस्ता केला आंबे चिंचोलीला. मी लोक असे सांगत होते की 75 वर्ष झाले देशाला स्वातंत्र्य मिळून आम्हाला रस्ता माहीत नव्हता, तो रस्ता मी परवा त्यांना 3 किलोमीटरचा करून दिला. आणि मग यांना आपण 2009ला आमदार निवडून दिला, 2014ला निवडून दिला, 2019ला निवडून दिला. 3 वेळाला मोहोळकरांनी सांगायचं, कधी मुंबईवरनं गेटकेन उमेदवार द्यायचा, कधी इंदापूरवरनं गेटकेन उमेदवार द्यायचा. स्वतःची पाटीलकी शाबूत ठेवण्यासाठी या माणसानं कधी मुंबईवरनं माणसं आणली, कधी इंदापूरवरनं माणसं आणली आणि या तालुक्यातला आमदार लोकांनी निवडून दिला. परंतु या 17 गावं असतील, मोहोळचा दक्षिण भाग असेल, मग ही पंढरपूरची 17 गावं आणि इथून ज्यावेळी आपण निघालो मग तुमच्या भीमा कारखान्यापासून ते दामाजी कारखाना, बेगमपूरपासनं ते इनके आरबळीपर्यंत आणि सावळेश्वरपासनं ते तुमच्या शेटफळपर्यंत हा जो पूर्ण दक्षिण भाग आहे, 40-45 गावं, ही 17 गावं, उत्तरची 24 गावं आणि प्रॉपर नरखेड गट, भयानक अशा पद्धतीचं चित्र आहे. नुकतं आपली 17 गावं म्हणूनच नाही, आपल्या 17 गावाकरता काम झालंच नाही, पण त्या दक्षिण भागातही काम झालं नाही. आणि मग कागदावरती 2700 कोटी रुपये निधी आणला, गेल्या 8 दिवसापूर्वी तुमच्या फुलचिंचोलीमध्ये 15 कोटी रुपयाच्या विविध कामाचं उद्घाटन झाल्याच्या बातम्या वर्तमानपत्रात आल्या. विभीषण आप्पा त्या कार्यक्रमाला आपण गेलो नाहीत, बरोबर आहे, कारण लबाडाच्या कार्यक्रमाला जायचं नसतं. कित्येक रस्त्याची नारळ 5-5 वेळा फोडून सुद्धा कामं झाली नाहीत आप्पा. मोहोळ तालुक्यामध्ये एक एक गावामध्ये 4-4 वेळा, 5-5 वेळा, 3-3 वेळा या विद्यमान आमदार आणि यांचा मालक माजी आमदार या दोघांनी नारळ फोडले, परंतु 2-2 3-3 वर्ष झालं त्या रस्त्याचे नारळ फोडल्यानंतर सुद्धा कामं झाली नाहीत. आणि मग आम जनतेला खोटं बोलणं, लबाड बोलणं, त्यांची दिशाभूल करणं, त्यांना आश्वासन देऊन नारळ फोडणं, 2 कोटी मंजूर केलेत, 5 कोटी मंजूर केलेत, परंतु 2-2 वर्षामध्ये कामं झाली नाहीत. असे कित्येक रस्ते या मोहोळ तालुक्यामध्ये आहेत. आणि मग आम्ही एक भूमिका ठेवली की लोकांना मागल त्याला रस्ता आणि मागल त्याला पाणी. ज्यांनी ज्यांनी रस्ते मागितले, विभीषण आप्पा मुख्यमंत्र्यांच्या फार जवळचा असल्यामुळं मला मुख्यमंत्री महोदयांनी किमान 50 कोटी रुपयाचे निधी रस्त्यासाठी दिला. मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं, मला डांबरी रस्ते नको, मला कॉन्क्रीटचे रस्ते नको, मला दिले तर शेतकऱ्याच्या बांधावर जाण्यासाठी शेती रस्ते द्या, कारण आमच्या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांची फार विकट अशी अवस्था आहे. आणि मुख्यमंत्री महोदयांनी मला एक 50 कोटीच्या आसपास त्या 2.5 वर्षामध्ये निधी दिला. मी असं म्हणणार नाही की मला 2700 कोटी रुपये, 3000 कोटी रुपये मी निधी आणला. मला 50 कोटी रुपयाचा निधी दिला 2.5 वर्षाच्या काळामध्ये, परंतु त्या 50 कोटीच्या निधीची व्यवस्था प्रत्येक शेतकऱ्याच्या हितासाठी केली. कारण शेतकरी हा केंद्रबिंदू समजला, कारण भारत हा शेतीप्रधान देश आहे आणि ज्या भारताची जवळजवळ आज 70% जनता ही शेती करते, परंतु शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये सरकारचं धोरण नाही, शेतीमालाला भाव नाही, शेतकऱ्याच्या आज काय अवस्था आहे तुम्ही पाहताय आप्पा, आपण कारखान्याचे संचालक आहेत, ऊस सोडलं तर बाकीच्या पिकाची काय अवस्था आहे. आणि त्यामुळे शेतकरी जर सुखी व्हायचं असेल तर त्याला आपण पाणी दिलं पाहिजे, त्याला रस्ता आपण दिला पाहिजे. ही भूमिका ठेवून गेले 3-3.5 वर्ष या मोहोळ मतदारसंघामध्ये मी काम करतोय आणि मला आनंद वाटतो या गोष्टीचा की जवळजवळ आता बालाजी तू बोललास की हा रस्ता करून दिला, उर्वरित 2 रस्ते आहेत, मी आजच जाहीर करतो ते दोन्हीच्या दोन्ही रस्ते उद्याच्याला चालू करा. कारण ही चीड आपल्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे की आपण ज्या माणसांना 2009ला आपण ढोबळेला निवडून दिलं, 2014ला आपण त्या रमेश कदमला निवडून दिलं आणि 2019ला आपण यशवंत मानेला निवडून दिलं. गेला 15 वर्षाचा जर आलेख पाहिला तर आपल्याला रस्ता मिळू शकला नाही. आणि ही चीड उद्या आपल्या मनामध्ये ठेवावी लागेल या त्या निवडणुकीमध्ये की आज तुम्हाला मागितल्यानंतर राजू खरेने रस्ता दिला. आज तुमच्या फुलचिंचोलीमध्ये पाण्याची बिकट अवस्था होती. हळदी कुंकाच्या निमित्तानं माझी पत्नी त्या फुलचिंचोलीला विभीषण अप्पा त्या वस्तीवर आले होते. त्यावेळी महिलांनी माझ्या मिसेसला सांगितलं की आमच्याकडे पाण्याची भयानक अशी परिस्थिती आहे, 2 किलोमीटर 4 किलोमीटरवरनं आम्हाला पाणी आणावं लागतंय. माझ्या पत्नीनं त्या हळदी कुंकावरून आल्यानंतर मला रात्री सांगितलं की फुलचिंचोलीमध्ये मला महिलांनी हळदी कुंकाला बोलवल्यानंतर एक समस्या सांगितली की आम्हाला पिण्याच्या पाण्याची अत्यंत बिकट अवस्था आहे. मी दुसऱ्या दिवशीच बालाजीला बोलवून सांगितलं की बाबा पाण्याची काय परिस्थिती आहे. बालाजीने मला सांगितलं की साहेब अशाची बिकट परिस्थिती आहे. विभीषण आप्पा आम्ही पुण्यावरून पाण्याचा प्लॅन ताबडतोब मागवला आणि 6 लाख रुपये खर्च करून माझ्या माता भगिनीला शुद्ध पाणी देण्याची व्यवस्था केली. आणि आज दिवसभरात किमान 1000 लोक पाणी पितात तिथं प्रत्येकाला. आणि बालाजीला सांगितलं की जे येतील त्यांना पाणी द्या, पाण्यासाठी कुणालाही परत पाठवू नका. कारण आज आपल्यावरती परिस्थिती ही निर्माण झाली. इथं उपस्थित असताना सर्व शेतकऱ्यांना मी विनंती करतो, माझ्या माता भगिनींना विनंती करतो की आज आपल्यावर जी ही वेळ आलेली आहे याला एकच कारण की आपण ज्या वेळेला मतदान करतो त्यावेळेला आपण मतदान केलेला प्रतिनिधी पुन्हा आपल्याकडे पाठ फिरवून बघत नाही. तो एकदा गेला की तो वर्ष 2 वर्ष 3 वर्षांनी येतो. म्हणजे या पंढरपूरचा भूमिपुत्र म्हणून ज्या वेळेला दुष्काळ पडला, विभीषण आप्पा माझ्याकडे साखर कारखाना नाही, माझ्याकडे सुतगिरणी नाही, माझ्याकडे बँक नाही, मी सर्वसामान्य गरीब घरातून आलेला मुलगा आहे. परंतु समाजाची काहीतरी आपण बांधिलकी आहे, या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतोय. आणि या जाताना आयुष्यामध्ये काही न्यायचं नाही. विभीषण आप्पा मला 2 मुली आहेत, हम दो हमारे दो, आयुष्यामध्ये काही कमवायचं नाही, ही उदात्त भावना आमच्या नवरा बायकोची आहे. आणि अख्खा मतदारसंघ बघतोय, अख्खा सोलापूर जिल्हा बघतोय. आणि मग दुष्काळ पडल्यानंतर ना या मोहोळ मतदारसंघामध्ये 15-15 दिवस मोहोळ शहराला पाणी मिळत नव्हतं. आणि नागनाथाची यात्रा ज्या वेळेला आली त्यावेळेला एक मुलगी आपल्या आईला बोलते की आई, मी माझ्या लेकराबाळाला माझ्या नवऱ्याला घेऊन मी वर्षातनं एकदा नागनाथाची यात्रा असते आणि मी मोहोळला येते. त्यावेळी आईनं मुलीला उत्तर दिलं की बाळा तू येऊ नको, कारण आम्हाला 15-15 दिवस पाणी नाही, आम्ही आंघोळसुद्धा करू शकत नाही, अशी भीषण अशी परिस्थिती या मोहोळमध्ये आहे. आणि तो फोन कॉल एका बातमीमधून मी विभीषण आप्पा ऐकला.
माझ्या मनाला एवढी वेदना झाली की मोहोळ शहरामध्ये आज 40 ते 50 हजाराच्या आसपास लोक राहत आहेत आणि 15-15 दिवस पिण्याचं पाणी मिळत नाही. मग मला सांगा विभीषण अप्पा, 50-50 वर्ष यांचे बाप आमदार, हे स्वतः आमदार आणि मतदारसंघ आरक्षित झाल्यानंतर ना गेटकेन उमेदवार आणून 3 वेळा ह्याने आमदार क्या 50, 40, 45 वर्ष आमदार क्या या अनगरकरांनी घरात ठेवल्या, परंतु मोहोळ शहराला पिण्याचं पाणी देऊ शकले नाही. मग आम्ही प्रत्येकाला ताबडतोब व्यवस्था केली आणि पहिले 5 टँकर दिले, टँकर अपुरे पडायला लागले. लोकसभेची निवडणूक लागली होती आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उमेदवार प्रत्येकाच्या घरी जाऊन मत मागत होतं. त्यावेळी विभीषण आप्पा मी 15 टँकर या मोहोळ तालुक्यासाठी दिले, त्यातले 6 टँकर मोहोळ शहरासाठी दिले. 24,000 लिटरचे टँकर, 15 टँकरनी मोहोळ शहराला आणि मोहोळ तालुक्याला पाणी पुरवठा चालू केला. 70 दिवस जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत टँकर बंद करायची नाही ही भूमिका मी त्यावेळी ठेवली. कारण सरकार आचारसंहितेच्या नावाखाली एक सांगत होतं की आचारसंहिता आहे त्यामुळे टँकर देऊ शकत नाही. लोकसभेच्या निवडणुकीतला उमेदवार दारोदार जाऊन मत मागत होता, परंतु त्यांनी कुणीही विचार केला नाही की 15-15 दिवस यांना पाणी नाही, यांना आपण पाणी देऊ शकलो नाही, मत कुठल्या गोष्टीने मागायचं. विभीषण आप्पा त्यावेळेला मी 15 टँकरनं मोहोळकरांना पाणी पाजत होतो आणि मोहोळच्या जनतेचे आशीर्वाद मला निश्चितपणानं लागणार, कारण ऐन दुष्काळ पडल्यानंतर ना 15 टँकरनं मी मोहोळकरांना पाणी पाजत होतो. त्या मोहोळकरांना मी हात जोडून विनंती केली की 15-15 दिवस आपल्याला पाणी मिळालं नाही, परंतु युवतीच्या तलावामधून 4-4 पाईपलाईन करून अनगरला पाणी जातंय आणि 15-15 दिवस मोहोळला पाणी मिळत नाही. ही कोणची निजामशाही, ही कोणची निजाम पाटील की? आणि म्हणून ह्या मतामध्ये एवढी ताकद आहे की पंढरपूरची 17 गावं आहेत, आज आपलं 96,000 मतदान आहे. हा मतदारसंघ 3.25 लाखाचा आहे. आणि म्हणून माझी एक कळकळीची विनंती आहे या 17 गावातल्या या पंढरपूरच्या आम जनतेला, मायबाप जनतेला, शेतकरी बांधवांना मी विनंती करतो की आपल्या मताचं जर मोल आपल्याला दाखवायचं असेल तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी पंढरपुराचा सुपुत्र म्हणून मोहोळ विधानसभेची निवडणूक लढतोय. 17 गावाची मतं ही माझ्यासाठी शिदोरी आहे आणि या शिदोरीच्या जोरावरती या मोहोळ तालुक्यामध्ये असणारी निजामी पाटीलकी आपल्याला संपवायची आहे. एक चांगलं पर्व आपल्याला आणायचं आहे. लोकांना मागेल त्याला पाणी, मागेल त्याला रस्ता, कुठल्याही पद्धतीचं मोहोळमध्ये आज हॉस्पिटल नाही, तीच परिस्थिती आज पंढरपूरला आहे. आज आपल्याला हॉस्पिटलमध्ये जायचं म्हणलं तर विभीषण आप्पा ज्याच्याकडे पैसे आहेत ते पुण्याला जातो, ज्याच्याकडे जास्त पैसे तो मुंबईला जातो. परंतु माझा गरीब शेतकरी, गरीब कामगार, गरीब माणूस एक तर पंढरपूरच्या कॉटेज हॉस्पिटलला जातो, नाही तर सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलला जातो. आणि मग हे जे चित्र भयानक आहे, हे भयानक चित्र कुठंतरी आपल्याला बदलायचं असेल तर विधिमंडळामध्ये आपल्या हक्काचा माणूस आमदार म्हणून पाठवणं विभीषण अत्यंत गरजेचं आहे. कारण पंढरपूरचे 4 तुकडे झाले, 40 गावं माढ्याला जोडली, 17 गावं मोहोळला जोडली, 22 गावं मंगळवेढ्याला जोडली आणि 14 गावं सांगोल्याला जोडली. आता पंढरपूरला आमदार राहिला नाही. 40 गावं माढ्याला जोडली, तिकडे आमदार बबन शिंदे. 22 गावं आणि पंढरपूर शहर मंगळवेढ्याला जोडलं, तिथं आमदार अवताडे. 17 गावं त्या मोहोळला जोडली, इथं आमदार कधी मुंबईचा कधी इंदापूरचा आहे. आणि 14 गावं त्या सांगोल्याला भाळवणीची जोडली, तिथं आमदार जाडे डोंगरवाला आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये पंढरपूरला आमदार वाली राहिला नाही. आणि म्हणून या 17 गावातल्या मायबाप जनतेच्या हातामध्ये, आणि विभीषण आप्पा आपल्यालाही विनंती करतो, आपण भीमा सहकारी साखर कारखान्याचे संचालक आहात, बऱ्याच गावामध्ये आपलं प्रस्थ आहे, मला तुम्ही पहिल्यापासून ओळखता. या निवडणुकीमध्ये सर्व राजकीय जोडे बाजूला ठेवून 17 गावचा सुपुत्र, पंढरपूर तालुक्याचा सुपुत्र म्हणून या 17 गावाच्या मताच्या शिदोरीवरती मी मोहोळची विधानसभा लढतोय. मी कळकळीची विनंती करतो की या 17 गावातल्या मायबाप जनतेनं मताच्या रूपानं मला आशीर्वाद देऊन येत्या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला हे मोहोळमधली निजामी पाटीलकी संपवून शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, विद्यार्थ्यांसाठी अत्यंत चांगले दिवस आणायचे आहेत. म्हणून माझ्यासारखा काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागं आपण आशीर्वाद द्याल आणि आपला आशीर्वाद नक्की मला मिळेल अशी अपेक्षा बाळगतो आणि मी आपली रजा घेतो. आणि उद्या बालाजीला सांगतो की बालाजी, ताबडतोब आपण जी मागणी केली त्या मागणीप्रमाणे 2 किंवा 3 रस्ते जे मला सुचवलेले आहेत, विभीषण आप्पाला घेऊन उद्या ह्या कामांचे नारळ फोडा आणि ताबडतोब असणारे जे 3 रस्ते आहेत, डोंगरे वस्ती, परीट वस्ती, कॅनॉल साईट हा रस्ता उद्यापासून चालू करा आणि आपला शेतकरी कुठलं पावसामध्ये कुठलाही त्याला त्रास झाला नाही पाहिजे, तो गावात व्यवस्थित गेला पाहिजे, अशा पद्धतीचे चांगले रस्ते बनवा.
नावाचं हेच
जो बी काय खर्च येईल मी माझ्या स्वखर्चातून देईल. मी मगाच सांगितलं की मला 2 मुली आहेत, त्यामुळे काही मला ठेवायचं नाही विभीषण आप्पा, कारखाना काढायचा नाही, सुतगिरणी काढायची नाही, बँक काढायची नाही. फक्त एक बघायचं आहे की माझ्या दारात आलेला माणूस ज्यावेळेला त्याचा चेहरा मी पाहतो त्यावेळी काळवंडलेला असतो, ज्यावेळी तो माझ्या घरातून परत जातो त्यावेळी त्याच्या चेहऱ्यावर हास्य असतं. आणि ही सगळ्यात माझी मोठी श्रीमंती आहे आणि हीच घेऊन मला आयुष्यात पुढे जायचं आहे.